संपूर्ण भारताला असलेलं नवभारताचं अप्रूप ही समस्त भारतीयांसाठी अभिमानास्पद, गौरवान्वित करणारी बाब आहे. विकसित राष्ट्र निर्माणाकडे भारताची दमदार विश्वासक वाटचाल सुरू आहे. नवभारत निर्मितीचं स्वप्न मागील नऊ वर्षांपासून आकारास येऊ लागलं. भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर दूरदर्शी नेतृत्वात हे शक्य होत आहे. भारतात अनेक सकारात्मक परिवर्तनं झाली. आज जगातल्या प्रत्येक देशाचं लक्ष भारतानं आपल्याकडे वेधून घेतलं. नरेंद्र मोदी सरकारचं हे सगळ्यात मोठं यश म्हणावं लागेल. परराष्ट्रीय संबंध, संरक्षण, ऊर्जा, अर्थ, मानव संसाधन, आरोग्य, विज्ञान, तंत्रज्ञान इत्यादी प्रत्येक क्षेत्रातली भारताची प्रगती अचंबित करणारी आहे. मोदी सरकारच्या कार्यकाळाचा हा लेखाजोखा भारतातल्या जनतेसमोर महाजनसंपर्क अभियानाअंतर्गत मांडण्यात येतोय. याच अंतर्गत पंचवीस जून दोन हजार तेवीस रोजी चंद्रपुरात मोदी ॲट नाईन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. माननीय नरेंद्र मोदींना प्रेरणास्थानी मानून चंद्रपूरचे पालकमंत्री व महाराष्ट्राचे वन सांस्कृतिक मत्स्यपालन मंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांची दमदार वाटचाल सुरू आहे. नरेंद्र मोदींनी हाती घेतलेल्या विकास कार्यात महाराष्ट्र राज्याच्या विकासाच्या माध्यमातून सुधीर मुनगंटीवार हातभार लावत आहेत. चंद्रपूर जिल्ह्याचा सर्वतोपरी विकास व्हावा यासाठी सातत्यानं झटत आहेत. सुधीर मुनगंटीवारांच्या मार्गदर्शनात चंद्रपूर जिल्ह्याचा कायापालट झाला. अनेक विकास कामांच्या माध्यमातून जनतेला सुविधा मिळाल्या, प्रदेशाला नवरूप प्रदान झालं. नरेंद्र मोदींचं भरीव कार्य अनेकांसाठी प्रेरणादायी ठरतंय. नरेंद्र मोदींच्या साथीनं नवराष्ट्र निर्माणासाठी लोक त्यांच्याबरोबर काम करण्यास उत्सुक आहेत. याच भावनेनं जैन मंदिर सभागृह भद्रावती येथे रमेश राजूरकर यांनी माननीय देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार, हंसराज अहिर, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. देश विकासात आपलं योगदान देण्याचा संकल्प केला. त्याचप्रमाणे विदर्भवादी नेते अशोक जीवतोडे यांनीही हजारो कार्यकर्त्यांसह या मान्यवरांच्या उपस्थितीत चंद्रपूर जनता महाविद्यालय येथे आयोजित कार्यक्रमात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला.
न्यू इंग्लिश शाळा पटांगण चंद्रपूर येथे मोदी ॲट नाईन कार्यक्रमात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, नामदार सुधीर मुनगंटीवार, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी केंद्रीय मंत्री व केंद्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार कीर्तिकुमार भांगडिया, आमदार संजीव रेड्डी बोतकुलवार, आमदार संदीप धुर्वे, माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके, माजी आमदार डॉक्टर आशिष देशमुख तसंच अनेक मान्यवर अतिथी उपस्थित होते. मान्यवरांचं कार्यक्रमस्थळी आगमन झालं. दीप प्रज्वलन करून अतिथींनी महाजनसंपर्क अभियानाची विधिवत सुरुवात केली. सर्व मान्यवर अतिथींचे पुष्पगुच्छ, शाल व सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आलं. प्रचंड संख्येनं उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण होतं. महाजनसंपर्क अभियानाला बहुसंख्येनं उपस्थित राहून लोकांनी आपला पाठिंबा दिला. भारतीय जनता पक्ष चंद्रपूर ग्रामीणचे अध्यक्ष देवराव भोंगळे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. महाजनसंपर्क अभियानामागची भूमिका विशद केली. भारताला माननीय नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व लाभणं हे आपलं महद्भाग्य. विश्वगौरव नरेंद्र मोदींचं कार्य महाराष्ट्राचे वन, सांस्कृतिक व मत्स्यपालन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आर्किटेक्ट ऑफ न्यू इंडिया या पुस्तकात शब्दबद्ध केलं. या पुस्तकाच्या अनुषंगानं माननीय नरेंद्र मोदी यांच्या प्रेरक कार्याचा आढावा घेणारी तसंच सुधीर मुनगंटीवारांची पुस्तक लेखनामागची भूमिका मांडणारी ध्वनिफीत कार्यक्रमस्थळी दाखविण्यात आली.
माननीय नरेंद्र मोदी आज या एकाच नावाभोवती रुंजी घालताय सारं जग. अदम्य आत्मविश्वास, दूरदृष्टी, अचूक निर्णय क्षमता, विलक्षण आकलन शक्ती, प्रकांड बुद्धिचातुर्य या पंचसूत्रीनं परिपूर्ण असलेले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी म्हणजे नव्या भारताचे शिल्पकारच.
मोदीजींचा सर्वांकष परिचय केवळ एका पुस्तकातून, सिनेमातून किंवा एका वृत्तचित्रातून रेखाटणं केवळ अशक्य आहे. भारताच्या या शिल्पकाराची देशविकासाची प्रत्येक कलाकृती अचाट आणि अफाट आहे. प्रत्येक कामगिरीवर यशाची मोहर त्यांनी उमटवली आहे. त्यांच्याच प्रेरणेनं महाराष्ट्राला नव्या उंचीवर नेण्याचा चंग बांधला माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी. आपल्याकडील वनविभाग, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय या क्षेत्राला नवा दृष्टिकोन देत चांदा ते बांदा प्रगतीचा अभूतपूर्व आलेख त्यांनी रेखाटला. त्या आपल्या प्रेरणा स्रोताचा अर्थात देशाला यशोशिखरावर नेणाऱ्या माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या तडफदार, वैविध्यपूर्ण कार्यशीलतेचा धावता, कसदार आणि अभ्यासपूर्ण आढावा माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या आर्किटेक्ट ऑफ न्यू इंडिया या कॉफी टेबल बुकमधून सहज सुंदर शब्दातून घेण्यात आलेला आहे.
तत्पश्चात आर्किटेक्ट ऑफ न्यू इंडिया या पुस्तकाच्या मराठी आवृत्तीचं उपस्थित मान्यवर अतिथींच्या हस्ते विमोचन करण्यात आलं. समस्त चंद्रपूर वासियांसाठी हा कौतुकाचा, सन्मानाचा क्षण ठरला. मोदी ॲट नाईन या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाजनसंपर्क अभियान राबविण्यात येत आहे. नौ साल सेवा, सुशासन और गरीब कल्याण हा मूलमंत्र प्रत्येक भारतीय नागरिकाच्या सुरक्षित, स्वस्थ आणि सकारात्मक जीवनाचं प्रतिबिंब दर्शवतो. नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात प्रत्येकच घटकांचा विकास झाला, देश समर्थ झाला. भविष्यातही माननीय नरेंद्र मोदींचं नेतृत्व भारताला लाभणार असा विश्वास आपल्या भाषणातून महाराष्ट्राचे वन, सांस्कृतिक व मत्स्यपालन मंत्री माननीय सुधीर मुनगंटीवारांनी व्यक्त केला.
आज माननीय देवेंद्रजींनी आर्किटेक्ट ऑफ न्यू इंडिया या मी लिहिलेल्या पुस्तकाचं विमोचन केलं, लोकार्पण केलं, याबद्दलही मी मनापासून धन्यवाद देतो. इंग्रजी पुस्तकाचं विमोचन हे इंदोरमध्ये केंद्रीय उद्योग वाणिज्य मंत्री सोम प्रकाशजींनी केलं आणि आज मराठी आवृत्तीचं विमोचन हे माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात होते आहे. जेव्हा इंग्रजी पुस्तक मी जगातल्या सर्व राष्ट्रप्रमुखांना पाठवलं, मला मनापासून आनंद झाला की काही राष्ट्रप्रमुखांनी जेव्हा त्या संदर्भामध्ये उत्तरामध्ये पत्र दिलीत, माननीय मोदीजींचं कौतुक करताना जग थकत नाही, हाही अनुभव मला घेता आला. विश्वगौरव देशनायक गरीबों के मसीहा माननीय मोदीजींच्या हाती देशाची सत्ता दिली आणि या देशामध्ये नऊ वर्षामध्ये जो बदल आपण बघतोय हा खरंच नऊ साल बेमिसाल असा आहे. जिसने भारत की बंजर भूमि में उम्मीद की नदियां खोदी है, सुन लो सारी दुनिया वालों, उनका ही नाम मोदी है. सरकार कशी असावी याचं उत्तम वर्णन अर्थशास्त्री लोकांनी केलं. या संदर्भात पॉलिटिकल सायन्स राज्यशास्त्रामध्ये ज्यांनी चिंतन केलं, राज्यशास्त्राचे जे चिंतक होते त्या सर्वांनी लोकशाहीचं महत्व व्यक्त करत असताना दोन शब्दामध्ये लोकशाहीचं महत्व अधोरेखांकित केलं. आणि हे लोकशाहीचं महत्व होतं, सरकार वह हो जो गरीबों की सुने, सरकार वह हो जो गरीबों के लिए सोचे. मी विश्वगौरव नरेंद्र मोदीजींच्या संदर्भात माननीय देवेंद्रजी बावनकुळेजी अनेक योजना सांगतील, पण जेव्हा मी योजनांची यादी करायला लागलो तेव्हा गरीबों के सम्मान में, किसानों के शान में, नारी से नारायणी तक, महिलाओं की आन बान में अगर कोई खड़ा है तो वो सिर्फ और सिर्फ नरेंद्र मोदी है. हा भाव आपण पाहिला. कोरोनामध्ये जेव्हा जग निशब्द झालं होतं, जगातल्या अनेक विकसित देशातल्या प्रमुखांना, पंतप्रधान असतील, राष्ट्रप्रमुख असतील, काय करावं समजत नव्हतं, तेव्हा विश्वगौरव नरेंद्र मोदी कर्मयोगाचा भाव घेऊन निश्चल मनाने ऐंशी कोटी जनतेला मोफत अठ्ठावीस महिने धान्य देण्याचा संकल्प करत होते. अमेरिका सारखा देश आपल्या लोकांची सेवा करण्यासाठी जेव्हा काहीही मोफत देण्याची योजना करत नव्हते, तेव्हा गरीबों के शान में मोफत धान्य देऊन माननीय मोदीजींनी एक निर्णय केला. दोनशे वीस कोटी वॅक्सिन दिले. आज जगामध्ये एकमात्र देश आहे ज्यांनी मोफत वॅक्सिन दिले. वीस कोटी महिलांना पाचशे रुपये दिले. डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर बावीस लाख कोटी रुपयाचं वितरण केलं. अकरा पॉईंट पाच कोटी शौचालय बांधून पूर्ण केले. तीन पॉईंट बावीस कोटी पंतप्रधान आवास योजना बांधल्यात. नऊ पॉईंट अठ्ठावीस कोटी अठ्ठावन्न कोटी या ठिकाणी उज्ज्वला गॅस दिले. जय जवान जय किसान, त्या किसानासाठी अकरा पॉईंट पन्नास कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्राने सहा हजार आणि आता देवेंद्रजीच्या नेतृत्वात राज्याने सहा हजार बारा हजारचा निर्णय केला.
जनधन खाते सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी कोटी. आयुष्यमान भारत योजना, कधी ब्रिटनच्या योजनेबद्दल नॅशनल इन्शुरन्स हेल्थ पॉलिसी ही जगातली उत्तम पॉलिसी मानल्या जात होती, पण आज पन्नास कोटी जनतेसाठी आयुष्यमान भारत योजना ही जगातली एकमेव अद्वितीय योजना आहे. आणि इथंच आम्ही थांबलो नाही. देवेंद्रजींनी निर्णय केला की महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आता एक लक्ष पन्नास हजार वरून आता आम्ही सुद्धा पाच लक्ष रुपये केली. हा अहंकार नाही, हा संकल्प आहे भारत मातेच्या विकासाचा, हा संकल्प आहे भारत देशाच्या प्रगतीचा, हा संकल्प आहे या देशाला विश्वगौरव करण्याचा. सत्या सत्याच्या या युद्धात जेव्हा धर्माधर्माचं युद्ध आहे, जेव्हा विकास विनाशाचं युद्ध आहे, जेव्हा प्रगती अधोगतीचं युद्ध आहे, तेव्हा चंद्रपूरकर जनता, या चंद्रपूर जिल्ह्यातील जनता सत्याच्या बाजूने उभी राहील, धर्माच्या बाजूने उभी राहील, प्रगतीच्या बाजूने उभी राहील, विकासाच्या बाजूने उभी राहील. पण आज तर संकल्प आहे, एकदा शक्तिदायिनी माता महांकालीचं स्मरण करा, भगवान अंचलेश्वराचं स्मरण करा, मनातल्या मनात प्रतिज्ञा घ्या, मनातल्या मनात शपथ घ्या की माझी जात कोणती असेल, धर्म कोणता असेल, वंश कोणता असेल, पंथ कोणता असेल, रंग कोणता असेल, उंची कोणती असेल, वय कोणतं असेल, वजन कोणतं असेल, पण माझं गोत्र भारत माता आहे आणि भारत मातेचा जो खरा सुपुत्र आहे, विश्वगौरव जननायक माननीय नरेंद्र मोदीलाच माझं मतदान जाईल.
मोदी ॲट नाईन या कार्यक्रमाच्या माध्यमातून माननीय नरेंद्र मोदी यांच्या गौरवशाली कार्यकर्तृत्वाचा आढावा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला.
या सभेतनं देवेंद्रजींना ऊर्जा द्यायची असेल तर तुम्ही सर्वांनी आपले मोबाईल काढा. तुमच्या मोबाईलची ऊर्जा देवेंद्रजींना पाहिजे आहे. तुमचे सर्वांचे टॉर्च सुरू करा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा ऊर्जा दिली आपण देवेंद्रजींना, आता मोदीजींना समर्थन द्यायचं आहे तर सर्वांनी आपला मोबाईलला एक नंबर आता डायल करायचा आहे, जो मोदीजींना तिथे तुमचा हात वर दिसेल. नव्वद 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 दोन हजार चोवीस सर्वांनी केला डायल. आता मोदीजींना समर्थन मिळणार आहे आणि मी एवढंच सांगणार आहे की माननीय मोदीजींच्या नेतृत्वात देशामध्ये जगातला सर्वोत्तम भारत, जगातला आत्मनिर्भर भारत आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये देशातला सर्वात उत्कृष्ट महाराष्ट्र राज्य घडवण्याकरता आपण सर्वांनी हे बळ आपण त्यांच्या पाठीशी राहू द्यावं. मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून आपल्याला विनंती करतो.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
चिंता करायचं कारण नाहीये. तुमच्या आशीर्वादानं पुन्हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आलंय. चौदा ते एकोणीस सरकार तुम्ही बघितलाय. या चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये विदर्भाला मिळालेला न्याय, चंद्रपूर जिल्ह्याला मिळालेला न्याय, गडचिरोलीला मिळालेला न्याय हा तुम्ही सगळ्यांनी बघितलाय. आणि आता पुन्हा एकदा आपलं सरकार आलाय. तेव्हा तिजोरीची चावी सुधीर भाऊंकडे होती, आम्ही तिजोरी उघडी केली होती. आता तिजोरीची चावी माझ्याकडे आहे, पुन्हा तिजोरी उघडी आहे. विदर्भातल्या कुठल्याही प्रकल्पाला आता पैसा कमी पडणार नाही, चंद्रपूर जिल्ह्याला आता पैसा कमी पडणार नाही. महाराष्ट्रामध्ये मोदीजींनी पंचवीस लाख घरं दिली, सव्वा कोटी लोकांना मोदीजींमुळे घर मिळालं, एकाहत्तर लाख लोकांना गरिबांना आयुष्यमान भारतचं कार्ड मिळालं. त्या ठिकाणी एक कोटी दहा लाख शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजना मिळाली, एक कोटी बारा लाख लोकांच्या घरी पिण्याचं पाणी सत्तर वर्षानंतर पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये पोचलं. उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत एकोणचाळीस लाख महिलांच्या घरी गॅस पोचला. कौशल विकास योजनेच्या अंतर्गत दहा लाख तरुणांना त्या ठिकाणी नोकरीक्षम आपण त्या बनवलं. पाच लाख फुटपाथ दुकानदार, पानठेलेवाले, हात ठेलेवाले यांना त्या ठिकाणी कोविड नंतर आपण मदत केली. मुद्रा योजनेच्या अंतर्गत एक्केचाळीस लाख युवांना त्यांच्या पायावर उभं राहण्याकरता मुद्राचं लोन आपण दिलं. यातल्या वीस लाख मुली आणि महिला आहेत. अटल पेन्शन योजनेच्या अंतर्गत चाळीस लाख लोकांना महाराष्ट्रामध्ये अटल पेन्शन योजनेचा लाभ दिला. सुकन्या समृद्धी योजनेच्या अंतर्गत तेवीस लाख लाभान्वित झाले. दीनदयाल योजनेच्या अंतर्गत पन्नास हजार लोकांना लाभ दिला. प्रधानमंत्री मातृवंदन योजनेच्या अंतर्गत बत्तीस लाख मातांना त्या ठिकाणी लाभ मिळाला. आणि एवढंच नाही तर या महाराष्ट्रामध्ये रस्ते असतील, पूल असतील, उड्डाण पूल असतील, रेल्वे असेल, चार लाख कोटी रुपयाची कामं ही मोदीजींच्या माध्यमातून होत आहेत. आणि तुमच्या आशीर्वादानं आता डबल इंजिनचं सरकार आलं. डबल इंजिनचं सरकार आल्याबरोबर आम्ही सांगितलं, मोदीजी जर सहा हजार रुपये देतायत, आम्ही पण सहा हजार रुपये देऊ. आता नमो शेतकरी सन्मान योजनेच्या अंतर्गत सहा हजार मोदीजींचे आणि सहा हजार महाराष्ट्राचे बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम आम्ही करतोय. मग बोला, नरेंद्र मोदीजी आगे बढ़ो, मोदीजी आगे बढ़ो, मोदीजी आगे बढ़ो.
नरेंद्र मोदी यांचं महान कार्य राज्याचे वन, सांस्कृतिक आणि मत्स्यपालन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी नेमक्या शब्दांमध्ये आर्किटेक्ट ऑफ न्यू इंडियाच्या माध्यमातून घराघरात पोहोचविण्याचं व्रत हाती घेतलं आहे. याबद्दल माननीय देवेंद्र फडणवीसांनी सुधीर मुनगंटीवारांचं अभिनंदन केलं. आपली वचनबद्धता पाळत सातत्यानं भारताच्या विकासासाठी, प्रत्येक भारतीयाच्या सुखकर सुरक्षित जीवनासाठी झटणाऱ्या माननीय नरेंद्र मोदींना सर्वार्थानं समर्थन देण्याचं आवाहन त्यांनी उपस्थित जनसमुदायाला केलं. विश्वाचं नेतृत्व करण्याची भारतीयांची क्षमता आहे. त्यासाठी गरज आहे सगळ्यांनी एकजुटीनं संघटित होण्याची, आपल्या नेतृत्वाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहत पाठबळ देण्याची. प्रत्येक भारतीयाचं हे योगदान समर्थ, सशक्त, विकसित नवभारताच्या निर्मितीचं सामर्थ्य ठरणार हे निश्चित.